मे महिन्यापासून सतत पडणाऱ्या पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यात ऊस पिकावर मोठ्या प्रमाणात करपा, मावा, त्याचबरोबर हुमणी, तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झाला असून ऊस उत्पादनात प्रचंड घट होणार असल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडणार आहे. साखर कारखान्याच्या गळीत हंगामावर परिणाम जाणवणार आहे.
मे महिन्यापासून अपवाद वगळता सतत पाऊस कोसळत आहे. त्यामुळे करपा, तांबेरा, लोकरी, माव्याचा, हुमणीचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्याचा परिणाम ऊसाच्या उंचीवर आणि फुटव्यावरती झाला आहे. परिणामी यंदा एकरी ऊस उत्पादनात सुमारे 50% घट होण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडणार आहे. परिणामी सेवा संस्था आणि बँकांकडून घेतलेलं पीक कर्ज थकीत राहण्याची शक्यता आहे. साखर कारखान्यांना पुरेसा ऊस मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अलीकडे आलेल्या पूरपरिस्थितीमुळे तर परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. अनेक नदीकाठच्या भागांमध्ये ऊसात आठवडाभर पाणी साचून राहिल्यानं पिकांचं नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीत ऊसाच्या दर्जावरती देखील विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. साचलेल्या पाण्यामुळं कुजण्याची प्रक्रिया सुरू झाली असून याचा थेट परिणाम उत्पादन, साखर उतार्यावरती होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी ऊस हे नगदी पीक मानून त्यावर अवलंबून आहेत. मात्र यंदा या पिकावर ओढवलेले नैसर्गिक संकट शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीत टाकणार आहे.